काय विषय पब्लिक, मी व्लॉगर पाहूया आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. सकाळी उठल्यापासून आपण तीन दिवसाच्या वैरण काढल्या, कारण पुढचे तीन दिवस आपण बाहेर जाणार आहे जरा. कालपासून अजिबात पाऊस पडला नाही, त्यामुळे पंपात मी रॅक तर तणनाशक भरलं आणि निघालो आपल्या मोठ्या रानात. तर बऱ्याच दिवसापासून म्हणतोय सगळ्या रानाच्या बांधावरनं तणनाशक मारायचं, म्हणजे रानाकडे काय घाण येणार नाही. पाऊस काय उघडतच नव्हता, त्यामुळे हे आपलं काम राहूनच गेलेलं. सकाळपासून काय पाऊस आला नव्हता आणि ऊन पण लय खतरनाक पडले आज. आता आज म्हणलं तणनाशक मारायची कटकटच मिटून टाकायची. आता मवटीचं रान झालं आपलं, मग आपल्या मळीत आलो. आता मळीत ही जायचा रस्ता आहे आपला, त्यात जरा तण उगायला म्हणलं जाता जाता ह्या रस्ते पण मारूया, म्हणजे आपल्याला परत जायला एकदम चांगला रस्ता होईल. मळीत आपला जिथे जिथे मोठं मोठं तण दिसतं तिथे सगळीकडे औषध मारून टाकलं. त्यानंतर काकासने कोंबडाच होता, त्यामुळे कोंबडा सकाळपासून डालून ठेवलेला खुराड्यात. तर त्यासाठी त्याचा जाव बाहेर काढला, तर त्याला आधी पाणी पाजलं आणि खायला चारलं जरासं. तर आज केस कापाय उगलवाडीला निघालेलो आणि त्याचबरोबर कुट्टीच्या पानास पण धार लावायची होती. मग कुट्टीची पानं सोडून घेतली. ह्याला असणार नटबोल्ट जरा लयच इम्पॉर्टंट नाही, त्यामुळे नटबोल्ट एका ठिकाणी ठेवलं सगळं. नंतर हवेनं जर आपलं गंजलं पत्र उडून गेलेलं, मग ती आधी लावून घेतल्यानंतर आपण पुढे जायचो आणि मागं पाऊस आल्यावर गंज भिजायची आपली सगळी. गंजवलं पत्र बित्र एकदम नीट करून टाकलं आणि जारी बाजूने गंज झाकून घेतली, म्हणजे पाऊस बिऊस आला तर भिजणार नाही गंज. कुट्टीची पानं धार लावायला टाकली आणि डायरेक्ट केस कापाय आलो. आता माझी तर केस कापून झालेली आणि वैभवची केस राहिली, त्यामुळे थांबलेलो जरा वैभवसाठी. तिथनं मग जरा उशीर झाला घरी जायला, मग आदनं मधनं रस्ता काढत घरी निघालो. त्याचबरोबर आज आपल्या गावात एक जत्रा होती, मग तिथं जेवायला आलो सगळी गोळका करून. कुट्टीच्या पानासने एकदम आपल्या खतरनाक धार लागलेली. आता म्हटलं कुट्टीची पानं जोडून घ्यायची आणि कुट्टा करून घ्यायचा. तर खोलताना काय विषय नसती, पण जोडताना जरा ध्यान देऊन जोडावं लागतं, कारण जर ऍडजस्टमेंट चुकली तर कुट्टीचं पान तुटतं डायरेक्ट. धार लावल्यामुळे कुट्टा एकदम भुसभुशीत पडत होता. तर भावना आजचा व्हिडिओ आपला इथं संपते. व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भावना भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.